इंधन दरवाढी संदर्भात अजून एक महत्वाची माहिती समोर येत आहे तुम्ही पेट्रोलवर दिवसाला जेवढा खर्च करताय तेवढ्या खर्चात ते अवघ्या दीड वर्षात तुम्ही नवीन बाईक घेऊ शकता कस ते पाहूयात बाईकच्या किमतीपेक्षा पेट्रोलवर जादा खर्च त्रेपन्न हजाराच्या बाईकला दीड वर्षात चोपन्न हजारांचं पेट्रोल नंतर सर्वात जास्त कर पेट्रोलवर पेट्रोल, पेट्रोल ज्या किमतीला विकलं जात त्याची नेहमीच चर्चा होते दारू आणि सिगारेट नंतर सर्वात जास्त कर हा पेट्रोलवरच लावला जातो देशातल्या बहुतांश नागरिकांना रोजची गरज म्हणून बाईक चालवावी लागते रोज पेट्रोलवर खर्च होणारे पैसे आणि त्यातनं वर्षाला होणारा खर्च याचा कोणीच हिशोब करत नाही हा हिशोब जर केला तर बाईकच्या मूळ किमतीपेक्षा जास्त पैसे आपण पेट्रोल खरेदीवर खर्च करत असल्याचं वास्तव समोर एका साधारण बाईकची किंमत त्रेपन्न ते चोपन्न हजार दिवसाला चालक शंभर रुपयांचं चा पेट्रोल जाळतो त्याला महिन्याला पेट्रोलचा खर्च येतो तीन हजार रुपये तर वर्षाला इंधनाचा खर्च जातो छत्तीस हजार रुपये दीड वर्षात पेट्रोलवर जवळपास चोपन्न हजार रुपये खर्च होतात म्हणजे जी बाईक तुम्ही चोपन्न हजारांना खरेदी केली आहे किमती एवढे पैसे वर्षात तुम्ही निव्वळ पेट्रोलवर खर्च करताय या बाईकची किंमत आहे जवळपास त्रेपन्न हजार रुपये आणि विदाउट टॅक्सेस जर पाहिलं तर ही बाईक जवळपास त्रेचाळीस हजार रुपयाची आहे एकूणच जर पाहिलं तर दिवसाला आपण शंभर रुपयेचं पेट्रोल टाकत असू तर जवळपास Uh, महिन्याला आपण तीन हजार रुपयेचं पेट्रोल जे आहे ते एका गाडीमध्ये ओतत असतो आणि याची जर आपण गुणाकार केला तर वर्षाला जवळपास छत्तीस हजार रुपयाचं जे पेट्रोल आहे ते आपण एका गाडीमध्ये ओतत असतो जवळपास दीड वर्षामध्ये आपण दुसऱ्या गाडीच्या किमती इतकं पेट्रोल आपण एका गाडीत ओतत असतो ही झाली साधारण बाईक चालवणाऱ्यांची स्थिती हाय एंड बाईकचं तर गणितच वेगळं असतं हाय अँड बाईक खरेदी करणाऱ्यांना त्यांच्या हौसेची जबरदस्त किंमत मोजावी लागते हे झालं सर्वसाधारण बाईकबद्दल पण बुलेटसारख्या किंवा हाय अँड जास्त पॉवरच्या बाईकवरती होणाऱ्या पेट्रोलच्या खर्चाचा विचार न केलेलाच बरा जसं पठाणी लोक व्याज वसूल करत राहतात तसंच हे बाईकवाले या पेट्रोलवरचा टॅक्स भरत राहतात पण हौसेला मोल नाही म्हणत हे बाईकवाले या पेट्रोलवरती खर्च करतच असतात पेट्रोल खर्चाची ही गणित पाहिल्यास नको ती बाईक आणि नको ते पेट्रोल असं म्हणताना सामान्य दिसत आहेत विशाल सवने साम टीव्ही मुंबई